आज एम एमाग, आय एम आय डी सी पोलिस फातिमानगर मध्ये राहणारा शोएब शफीक हा इसर घरगुती वापराचे सिलेंडर हे कमर्शियल न्यूज साठी कमर्शियल सिलेंडर मध्ये वरताना मला मिळून आलेला होता सदरचा प्रकार हा गैरप्रकार असून त्यामुळे त्याच्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एक छापा टाकून पुरवठा अधिकारी यांच्या मदतीने पोलिसांनी एक संयुक्त कारवाई केली त्याच्यात त्याच्या ताब्यातून किंवा त्याच्या घराच्या मधून जवळपास वीस घरगुती वापरायचे सिलेंडर चौदा व्यावसायिक वापरायचे सिलेंडर्स ते ट्रान्सफर करण्यासाठी म्हणजे घरगुती वापरायचे सिलेंडर्स हे मधला गॅस व्यावसायिक सिलेंडर्स मध्ये ट्रान्सफर करण्यासाठी लागणारे झालं ला। जे मशीन असतं मशीन वजन काटा त्याचे नोझल्स व इतर साहित्य असं सर्व साहित्य जमा करण्यात आलेलं आहे सदर इस्माच्या विरुद्ध एमआरडीसी पोलीस स्टेशन येथे ज्योनाशिक वस्तू कायदा यानुसार अनुसार गुन्हा दाखल करण्यात येत आहे